आणि आणि उमेदवारी दिलेली लोकसभेची काढून घेतली.
आणि लोकसभेची
हा
उबाठा गटाने त्यांना त्यांच्या काही नेत्यांनी नंतर दादासाहेब आपल्याशी बोलतील.
त्यांनी
विजयप्पा करंजकर यांचा शिवसेनेमध्ये, खऱ्या शिवसेनेमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलेलं आहे.
आवाज कुणाचा? छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा.
नगरसेवक
हा, या ना.
आरोटे भागवत
eknath shinde साहेब, हम आगे बढ़ो.
नाही, त्याला त्यांचं हे तर हे तर करू दे ना त्यांना.
नाही, पण ते हे तर टाका, हे घ्या ना.
भागवत आरोटे
भाई, तुम्ही ते चार पाच लोक, चार पाच चार पाच लोक ये पुढे ये.
नगरसेवक नाशिक महानगरपालिका, दीपक दीपक धुळे उपजिल्हा प्रमुख शिवसेना, विक्रम सोनवणे शहर प्रमुख भगूर,
हे चांगले जरा, हे चांगले.
रंगनाथ कचरे सभापती पंचायत समिती इगतपुरी, रंगनाथ कचरे, मोहन बरे युवासेना तालुका प्रमुख इगतपुरी, संजय तुंगार उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती पंचायत समिती सदस्य, बबनराव कांगणे नाशिक तालुका शेतकरी संघ, संदीप गनोरे व्यापारी संघटनेचे अध्यक्ष नाशिक रोड, योगेश गांगुर्डे उपमहानगर प्रमुख नाशिक, राजू मुंदडा, दत्तात्रय काजोरे उपतालुका प्रमुख इगतपुरी, दत्तात्रय गुंजाळ शिवदूत शिवसेना उबाठा, विनोदजी भागडे युवासेना संघटक विधानसभा इगतपुरी, दिलीप मुसळे गटप्रमुख वाडीवरे, विकास शिरसाट सरचिटणीस युवासेना इगतपुरी, संकेत कोरडे विद्यार्थी सेना शहर प्रमुख इगतपुरी, बाळासाहेब गोवर्धने गणप्रमुख शिरसाने, भूषण जाधव इगतपुरी शहर प्रमुख युवासेना, नितीन चिडे उप महानगर प्रमुख नाशिक विधानसभा प्रमुख पूर्व विधानसभा, लोकेश गवळी उपमहानगर प्रमुख नाशिक पश्चिम, पंडितराव कातोरे उपतालुका प्रमुख त्यांनी पुढे, पंडितराव कातोरे या पुढे.
जिल्हा परिषद. असं असं असं.
थोडे मागे जा, सगळ्या एका वेळी फोटो येईल सगळ्यांचा.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान balasaheb thackeray यांचा अरे जय भवानी.
balasaheb thackeray यांचा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेबांचा.
अरे बुलंदी आवाज कुणाचा?
अरे
मी शिवसेनेचे नाशिक जिल्ह्याचे
हा, तुमचं झालं फोटो, मी या माझं.
जिल्हा प्रमुख ज्यांचा नुकताच मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये खऱ्या शिवसेनेत प्रवेश झाला, विजय अप्पा करंजकर यांना मी विनंती करतो की आपण आपल्या भाव आपण आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त करायच्या आहेत.
एक फोटो असं काढा.
आप्पा
तसा
मी या ठिकाणी शिवसेनेचा माजी जिल्हा प्रमुख, शिवसेनेचा सदस्य, मी आज माझ्या सदस्यपदाचा व शिवसेनेच्या असलेल्या पदांचा राजीनामा देऊन आज या ठिकाणी उद्धव साहेब ठाकरे म्हणजे उबाठा यांच्या शिवसेनेतून मी आज या ठिकाणी आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री, खऱ्या अर्थानं शिवसैनिकांचा कैवारी म्हणून मी आज आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या शिवसेनेमध्ये या ठिकाणी या सर्वांच्या साक्षीनं प्रवेश केला आहे. निश्चितच कालपर्यंत म्हणजे गेले तेरा वर्ष मी एक शिवसैनिक म्हणून वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान balasaheb thackeray यांच्या तत्वाप्रमाणे सतत काम केलं. सतत काम करत असताना अनेक वेळा मी म्हणजे तीन तीन वेळा मी लोकसभेला इच्छुक होतो.
बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेत आले. बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेत.
इच्छुक असताना पहिल्या वेळेला टाळलं, दुसऱ्या वेळेला टाळलं आणि खऱ्या अर्थानं आता तर वर्ष वर्षभरापासून हे वर्ष दीड वर्षापासून मी संपूर्ण लोकसभा ही फिरून फिरून या ठिकाणी संपूर्ण लोकसभेचा प्रचार प्रसार केला. असं असताना ऐन वेळेवरती जे इच्छुक नव्हते त्यांनाच उमेदवारी देऊन खऱ्या अर्थानं माझ्याशी विश्वासघात केला, म्हणजे गद्दारी केली. गद्दार कोण आहे हे तर निश्चितपणे येणारा काळ दाखवून देईल, पण हे जे काही फसवलं गेलं, जे काही फसवणूक झाली गेली, आज एक दीड महिन्याचा कालावधी लोटून सुद्धा त्या ठिकाणी अशा झालेल्या चुकीची त्या ठिकाणी एकानी दखल घेतली नाही. उलट सुलट मी निश्चितपणे सांगेल की मी पण वाट बघत होतो, परंतु अद्यापपर्यंत अशी कुठली दखल घेतली गेली नाही. खऱ्या अर्थानं वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान balasaheb thackeray यांना अभिप्रेत असलेलं काम या लोकांना करायचंय की आणखी दुसरीकडे भरकटून कुठेतरी जायचंय, शिवसेनेचा घात करायचा आहे, अशा स्वरूपाचं काम या ठिकाणी ह्या संघटनेमध्ये चालू आहे. दोन तीन लोक म्हणजे दोन तीन लोक म्हणजे आता ते दरिद्री नारायणच म्हणावं लागेल त्यांना. येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्यांची दिशा आणि दशा कळेल. पण पण मी निश्चित सांगेन की जे जे काही अपूर्ण काम राहिले त्या येणाऱ्या काळामध्ये आपण निश्चितपणे आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंना अभिप्रेत असलेलं काम या संपूर्ण राज्यभरामध्ये नव्हे तर देशभरामध्ये सुद्धा आपण करून दाखवू. आज शिवसेना प्रमुखांचा विचार जर घेतला तर भाई, मी तुम्हाला एकदा दोन हजार एक साली जनतेतून नगरपालिकेची निवडणूक लागली होती, नगराध्यक्ष हा जनतेतून निवडला जाणार होता. त्यावेळेला दादा मला उमेदवारी वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान balasaheb thackeray यांनी जाहीर केली आणि माझं नाव जाहीर झाल्यानंतर दोन तीन दिवसांनी खालचे पदाधिकारी वरती आले आणि त्यांनी साहेबांना सांगितलं की साहेब हा चालणार नाही, तिथे एक जाणकार वकील विकील याच्यासारखा उमेदवार दिला पाहिजे. त्यांनी ज्या वेळेला जिल्हा प्रमुख होते त्यावेळेचे त्यांनी तक्रार केली आणि तक्रार वरती शिवसेना प्रमुखांकडे आल्यानंतर साहेबांनी त्यांना सांगितलं की दोन दिवसांनी या, मी तुमच्याशी दोन दिवसांनी बोलतो ह्या विषयावरती. आणि तत्काळ भाई त्या दिवशी वरतून लोकाधिकार स्थानीय लोकाधिकार समितीचे तीस लोक त्या भगूरमध्ये पाठवले गेले. त्या तीस लोकांनी प्रत्येक वार्डात, प्रत्येक वार्डाच्या प्रत्येक गल्लीत बोळत जाऊन सगळे पानपट्टी असेल किंवा चहाचं दुकान असेल, चहाची टपरी असेल, तुमचं किराणा दुकान असेल, भाजी भाजी विक्रेता असेल, रिक्षावाला असेल, टॅक्सीवाला असेल, या प्रत्येकाची घराघराची चौकशी करून त्या ठिकाणी रिपोर्ट दुसऱ्या दिवशी शिवसेना प्रमुखांकडे सादर केला. आणि दुसऱ्या दिवशी यांना जे बोलवलं होतं त्यांच्या समोर हा रिपोर्ट त्यांनी ज्या वेळेला शिवसेना प्रमुखांनी टाकला तर त्यावेळेला त्या लोकांची बोलती बंद झाली होती आणि उमेदवारी माझी त्या माझ्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केला होता. अशा प्रकारचं तत्व आणि सत्व आत्ताच्या शिवसेनेमध्ये या ठिकाणी उरलेलं नाहीये. तिथं त्या तत्वांचा अभाव दिसतोय आणि म्हणून हा अभाव करणारी जी मंडळी आहे ती ती त्या ठिकाणी मातोश्रीच्या अवतीभोवती फिरते. मी निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये त्यांचं पाप जे आहे त्यांचं पापच त्यांच्या पदरात पडेल आणि ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी शिवसेनेचा म्हणा किंवा माझा विश्वासघात केलाय त्यांना येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्यांच्या कामाची पावती, त्यांनी जो घात केलाय त्यांचा केलेल्या घाताची पावती त्यांना या ठिकाणी मिळेल. आज ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेब या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतायत, त्यांना अनेक अनेक लोक आता म्हणतात गद्दार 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 किंवा काय काय म्हणत असतील, पण मी खऱ्या अर्थाने सांगेल की खरे पडद्याआड जर गद्दार लपेल असेल तर ते पडद्याआडचे गद्दार हे त्या ठिकाणी लपलेले आहेत आणि त्यांचा मी या ठिकाणी निषेध करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जे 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 असेल ते खऱ्या अर्थानं वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख त्यांना प्रेरित म्हणजे प्रेरणादायी असलेलं काम वंदनीय आनंद दिघे साहेबांना प्रेरित वंदना त्यांना अभिप्रेत असलेलं काम आपण आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तथा भाई यांच्या नेतृत्वाखाली करून दाखवू, अशी मी या ठिकाणी सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी मी भाईंना म्हणजे ग्वाही देतो आणि थांबतो.
शिवसेने
जय हिंद, जय महाराष्ट्र.
बसा. अरे तिकडे चेअर.
आज मुद्दाम जास्त घेतलं नाही ते सभेच्या दिवशी.
हा, सर्व पत्रकार मित्रांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि हे कोणाचं आहे रे? तुमचं आहे? अच्छा, मग हे चालू आहे का हे?
चालेल.
आणि आज जिल्हा उबाठाचे जिल्हा प्रमुख विजय करंजकर यांचे अनेक सहकारी, त्यांची नावं भाऊ चौधरी यांनी वाचून दाखवलेली आहेत. एक सिम्बॉलिक त्यांनी आज म्हणजे मोजक्याच प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या सोबत आज बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलाय. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून नमस्कार करतो. खरं म्हणजे त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, त्यामुळे जे आमच्यावर आरोप करतात, मी नेहमी सांगतो की त्यांनी स्वतःच्याच गिरेबांमध्ये झाकून पाहायला पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि नंतर मग दुसऱ्यावर आरोप केले पाहिजे. त्या स्वतः विजय आप्पा करंजकर यांनी त्यांच्या मनोगतातून बोलून दाखवलेलं आहे. खरं म्हणजे असा अनुभव अनेक लोकांना आलेला आहे. तुम्ही नवीन नाही आहे, असे समदुःखी खूप आहेत आणि हळूहळू ते सगळे बाहेर येत आहेत. आता तुम्ही तिथं होता तोपर्यंत एकदम उत्तम चांगला कार्यकर्ता पदाधिकारी, ते सोडलं की मग कचरा.
आता इतके लोक आले आज, पन्नास आमदार, तेरा खासदार, शेकडो हजारो नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती, आता याच्यात पण आहेत ना आपले लोकप्रतिनिधी, एवढे लोक येत आहेत, हे सर्व लोक चुकीचे आणि एक माणूस बरोबर, असं कधी होऊ शकतं? त्यामुळे आपण कुठे चुकतोय हे आत्मचिंतन, आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता त्यांना आहे. मला काय त्यांना सल्ला देण्याची आवश्यकता वाटत नाही. ते मोठमोठ्या सगळ्यांना सल्ले देतात, सुप्रीम कोर्टाला पण देतात, त्यामुळे त्यांच्यावर न बोललेलं बरं. आणि म्हणून आज आज काही प्रमुख लोकच आले. पुढच्या दोन दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पदाधिकारी, कार्यकर्ते त्यांच्या सोबत येतील हा विश्वास मला आहे. कारण विजय अप्पा करंजकर एक हाडाचा कार्यकर्ता आहे, हा ग्रासरूटचा कार्यकर्ता आहे. मी त्यांच्या भगूरमध्ये गेलोय, त्यांनी केलेलं काम पाहिलंय. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं गाव आहे ते आणि त्यात जन्मभूमी, त्याचाही आपल्याला सार्थ अभिमान आहे. मुंबई ठाण्यानंतर भगूरमध्ये पहिली शिवसेनेची शाखा काढली. असा जुना कडवट निष्ठावंत बाळासाहेबांचा शिवसैनिक आज अशा प्रकारचा निर्णय घेत असताना ज्या काही वेदना व्यक्त केलेल्या आहेत त्यांनी, खरं म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. कुणाच्या बरोबर देखील अशा प्रकारचा विश्वासघात, फसवणूक होता कामा नये. परंतु त्यांना काही वाटतच नाही, समोरच्याच्या वेदना ना दुःख ना काही. आपण मी भला, मी आणि माझं कुटुंब एवढ्यापुरतं मर्यादित असलेल्या व्यक्तीकडून आपण काय अपेक्षा करणार? त्यामुळे मी जास्त काय त्याच्यावर बोलू इच्छित नाही. परंतु एक बाळासाहेबांचा शिवसैनिक, कडवट शिवसैनिक आणि एक कुशल संघटक, संघटना वाढवणारा, रात्रंदिवस मेहनत करणारा आणि संघटनेसाठी अहोरात्र जीवाची पर्वा न करता वाहून घेणारा अशा प्रकारचा कार्यकर्ता विजय करंजकर आज आमच्याकडे आलेत. त्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो, त्यांना त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना संघटनेमध्ये अगदी त्यांचं तर अगदी उत्तर महाराष्ट्रात देखील खूप चांगलं काम आहे, परंतु आता नाशिक जिल्ह्याचे संपर्क प्रमुख म्हणून त्यांना आपण जबाबदारी देतोय आणि शिवसेनेचा उपनेते म्हणून देखील आपण त्यांची जबाबदारी त्यांना देतोय.
नाशिक जिल्ह्याबरोबर पुढचे जिल्हे देखील जे आहेत त्या, त्या जिल्ह्यांमध्ये देखील उत्तर महाराष्ट्रात त्यांचं चांगलं पकड आहे आणि संघटनेसाठी नक्कीच पक्षवाढीसाठी कार्यकर्त्यांना एकत्र आणण्यासाठी त्यांच्या अनुभवाचा, कामाचा नक्की उपयोग होईल आणि संघटना वाढेल. आणि आपल्या संघटनेमध्ये कोणी मालक नाही, नोकर नाही, सर्व आपण सारखेच आहोत. एक टीम म्हणून काम करतो आणि कार्यकर्ते म्हणून आपण काम करतो. म्हणून मी आज पण मुख्यमंत्री जरी असलो तरी कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय ना, त्यामुळे आपण सर्व सारखे आहोत. इथे कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही. ते तिकडे होतं, आपल्याकडे नाही. जो काम करेल तो पुढे जाईल, जो काम करेल तो पुढे जाईल. आणि त्यामुळे मी आज त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि मला देखील मनापासून आनंद झाला आहे की विजय अप्पा आपल्या शिवसेनेत आलेत, बाळासाहेबांच्या विचारांच्या खऱ्या शिवसेनेमध्ये, त्यांच्याकडे धनुष्यबाण आहे आणि बाळासाहेबांचे विचार आहे. त्यामुळे असं हे कारभार वाढत जातोय आणि गेला की मग तो त्याला नवीन नवीन दूषणं भूषणं दिली जातात, परंतु स्वतः आपण याला जबाबदार आहोत हे चांगलं आहे. कारण जोपर्यंत आपण जबाबदारी स्वीकारत नाही किंवा आपली चूक कबूल करत नाही तोपर्यंत माणसाचा म्हणजे जे पक्ष वाढीसाठी जे आवश्यक आहे ते आपण करत नाही तोपर्यंत हे असंच सुरू राहणार. त्याच्याबद्दल आपल्याला विचार करण्याची आवश्यकता नाही, त्यांनी त्याचा विचार करावा. परंतु मी एवढंच सांगतो की मी मुख्यमंत्री म्हणून जे आज काम करतोय, दिवस रात्र सरकार म्हणून आपण काम करतोय, यासाठी ही जे संघटनात्मक एक ताकद फळी उभी करण्यामध्ये विजय अप्पा करंजकर यांचा देखील सिंहाचा वाटा राहील हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. बाकी आमचे सर्व पदाधिकारी इकडे आहेत, दादाजी आहेत, अजय बोरस्ते आहे, उपनेते आहेत, आमचा भाऊ चौधरी आहेत, सर्वच आहेत. आणि नाशिक जिल्हा जो आहे हा नाशिक जिल्हा पूर्णपणे शिवसेनामय ताकदीने उभा राहील. आणि आता लोकसभेची जी आमची जागा आहे ती विजय अप्पा करंजकर आल्यामुळे विजयाचा मार्ग मोकळा झालेला आहे.
असं मी विश्वासाने या ठिकाणी सांगू इच्छितो. बाकी तुमच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे. मी काही फेसबुक लाईव्हवाला नाही आहे आणि बाहेर फिरत असतो, घरात असतो मी. आता वाजले किती बघा. त्यामुळे आपण वाहून घेतलेलं आहे संघटनेसाठी, पक्षासाठी. बाळासाहेबांचे विचार, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शिकवणीप्रमाणे आपण काम करतो. त्यामुळे तुमचं मनापासून मी पुन्हा एकदा स्वागत करतो, शुभेच्छा देतो आणि पत्रकारांना देखील धन्यवाद देतो एवढ्या उशिरापर्यंत आपण थांबलात, कारण आज उद्या आम्हाला प्रवेश घ्यायचा होता सकाळी, पण नाशिकमध्ये निवडणूक आहे आणि त्यामुळे काम भरपूर आहे. त्यामुळे आता हे रात्रभर आमचं काम डे नाईट नाशिकमध्ये चालू आहे आणि म्हणून आता आपण एवढ्या उशिरा प्रवेश घेतो. धन्यवाद.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान balasaheb thackeray यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, एकनाथ भाई शिंदे तुम आगे बढ़ो. अरे हा बुलंदी आवाज कुणाचा?
ओके. हा.
त्या विनोदला घे.